शुभविवाह या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, इनामदार सर रागिनीला कॉल करतात. ते रागिनीवर खूप चिडलेले असतात. तर रागिनी त्यांना समजवण्याचा प्रयत्न करत असते, पण इनामदार सर काही ऐकूनच घेत नाही. ते रागिनीला म्हणतात की मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं, कामामध्ये मला कोणताही हलगर्जीपणा चालणार नाही, पण तरीसुद्धा तुम्ही आम्हाला फॉल्ट असणारा माल पाठवला, माझा पैसा, वेळ सगळं काही बरबाद केलं आणि आता मी हे सगळं काही दामदुपटीने वसूल करणार आहे. त्यावर रागिनी त्यांना समजवण्याचा प्रयत्न करते की आपण एकदा याविषयी सविस्तर बोलू, नक्कीच काहीतरी चूक झाली आहे, पण इनामदार सर काही ऐकून घेत नाही. तर रागिनी म्हणत असते की आम्हीसुद्धा इतकी वर्ष बिझनेस करतोय. तर इनामदार सर म्हणतात, तोच तर फरक आहे तुमच्यामध्ये आणि माझ्यामध्ये. तुम्ही बिझनेस करता आणि मी इंडस्ट्री चालवतो आणि आता मी तुम्हाला थेट कोर्टामध्येच भेटेल. तुमच्याकडून माझं नुकसान दामदुपटीने जर मी वसूल केलं नाही तर बघा. आणि मग ते फोन ठेवून देतात. तर त्यांच्या या बोलण्यामुळे रागिनी खूप चिडलेली असते. अभिजित तिला काय झालं आहे हे विचारायला जातो, तर रागिनी सगळ्यांसमोर त्याच्याच कानाखाली मारते. त्यामुळे सगळेजण घाबरतात. तर रागिनी रागातच अभिजितला विचारते की आपलं कॉन्ट्रॅक्ट कॅन्सल झालं आहे, करोडोंचं नुकसान झालं आहे, त्या इनामदार फर्मने आपल्यावर दावा ठोकला आहे. आणि ते ऐकून अभिजित पौर्णिमाच्या पायाखालची जमीनच सरकते. तर रागिनी अभिजितला विचारत असते की अभिजित, नक्की काय केलं आहेस तू? त्यावर अभिजित म्हणतो की आई, मी खरंच काही केलेलं नाही, जसं आपलं ठरलं होतं तसंच मी केलं आहे. जास्त प्रॉफिट मिळवण्यासाठी मी माल कमी दर्जाचा पाठवला आणि आपला हा फॉल्ट अशा प्रकारे लपवला जो कोणालाही सहजासहजी सापडणार नाही. त्यावर रागिनी म्हणते, मग तरीसुद्धा आपली ऑर्डर कॅन्सल कशी झाली? त्या देवराज इनामदारला आपला फॉल्ट कसा सापडला? आणि त्यावर अभिजित म्हणतो की थांब, मी आत्ताच चौकशी करतो. आणि मग त्यानंतर लगेच सोमेशला कॉल करतो. तर इकडे भूमी घरी जाण्यासाठी रिक्षाची वाट बघत असते. तर सोमेश आणि त्याचे साथीदार भूमीवरच लक्ष ठेवून असतात. सोमेश त्याच्या साथीदारांना सांगतो की याच आहेत त्या भूमी देसाई मॅडम, त्यांच्यामुळे आज मला कामावरून काढून टाकण्यात आलं, आता आपण तिला सोडायचं नाही. आणि मग त्यानंतर तो त्याच्या साथीदारांना भूमीवर लक्ष ठेवायला पाठवतो. तर इकडे अभिजित त्याला फोन करतो आणि विचारतो की आपला माल नक्की कसा पकडला गेला, मी तुला या कामाचे पैसेसुद्धा दिले होते ना? त्यावर सोमेश त्याला घडलेला सगळा प्रकार सांगतो. तर अभिजित त्याला विचारतो की नक्की कोण आहे ती बाई जिने हा माल पकडला? आणि त्यावर सोमेश सांगतो की देसाई म्हणून आहेत कोणीतरी. तर अभि त्याला सांगतो की त्या बाईचं मला पूर्ण नाव सांग. मात्र त्याचवेळी भूमी पाठीमागे वळून बघते, त्यामुळे सोमेश लपून बसतो. अभिजित त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत असतो, पण तोपर्यंत फोन कट होतो. त्यामुळे अभिजित खूप चिडतो. रागिनी त्याला काय झालं आहे ते विचारते. तर दुसरीकडे भूमीला एक रिक्षा भेटते. ती रिक्षामध्ये बसणार इतक्यात सोमेश आणि त्याचे साथीदार त्या ठिकाणी येतात.
आणि ते भूमीचं तोंड दाबून तिला तेथून घेऊन जातात. तर इकडे अभिजित सोमेशला कॉल करण्याचा प्रयत्न करत असतो, पण त्याचा कॉल काही लागत नाही, त्यामुळे तो खूप चिडतो आणि मग तो रागिनीला सांगतो की देसाई म्हणून कोणीतरी बाई आहे, तिने आपला हा फॉल्ट पकडला. तर दुसरीकडे सोमेश आणि त्याचे साथीदार भूमीचं तोंड आणि हातपाय बांधतात आणि तिला गोडाऊनमध्ये एका खुर्चीला बांधून ठेवतात आणि त्यानंतर सोमेशही तिथे येतो. त्याला बघून भूमीला तर धक्काच बसतो. दुसरीकडे आकाश भूमीची वाट बघत असतो. इतका उशीर झाला तरी भूमी अजून आली नाही म्हणून त्याला काळजी वाटत असते. तो त्याच्या सायकलला म्हणत असतो की किती अंधार झाला आहे, सायकल राणी अजून आली कशी नाही. आणि मग त्यानंतर तो तिथे कुठे सायकल राणी दिसते का ते बघतो, पण त्याला कोणीही दिसत नाही, त्यामुळे तो खूप घाबरतो. तो स्वतःशीच म्हणत असतो की सायकल राणी तू असं का केलं, आपलं ठरलं होतं ना इथे भेटायचं, मग तू इथे का नाही आली. आणि मग त्यानंतर तो भूमीला शोधण्यासाठी कंपनीकडे जाण्यासाठी निघतो. तर दुसरीकडे सोमेश भूमीला म्हणत असतो की भूमी देसाई मॅडम, तुम्ही काल या कंपनीमध्ये आला आणि माझी इतकी वर्षांची सत्ता तुम्ही उलथवून टाकली. या कंपनीमध्ये मी राज्य केलं होतं, पण तुम्ही मला बाजूला केलं, तुमच्यामुळे माझी नोकरी गेली. तुम्ही खरंच खूप जास्त इमानदार आहात आणि याचं बक्षीस तर तुम्हाला मिळायलाच हवं. आणि मग त्यानंतर तो त्याच्या साथीदारांना रॉकेल आणायला सांगतो आणि मग ते सगळे लोक गोडाऊनमध्ये जे बॉक्स असतात त्यांच्यावर रॉकेल टाकतात, त्यामुळे भूमी खूप घाबरते. आणि मग त्यानंतर तो सोमेश रॉकेलचा एक कॅन स्वतःच्या हातात घेतो आणि भूमीच्या भोवती ते रॉकेल टाकतो, त्यामुळे भूमी खूप घाबरते. तर दुसरीकडे रागिनी विचार करत असते, त्यामुळे पौर्णिमा तिला विचारते की आई नक्की काय झालंय, तुम्ही कशाचा एवढा विचार करताय? आणि त्यावर रागिनी म्हणते की कालच ती देसाई मॅडम इनामदार फर्ममध्ये जॉईन झाली आणि आज तिने लगेच आपला म्हणजे महाजन ग्रुपचा फॉल्ट पकडला, म्हणजे त्या बाईला कापडाबद्दल नक्कीच खूप माहिती असणार. आणि मग त्यानंतर ती म्हणते की ही देसाई बाई नक्की कोण आहे ते लवकरात लवकर शोधून काढायलाच हवं. आणि त्यावेळी निलांबरी म्हणते पण रागिनी ताई तुम्ही एवढा विचार का करताय? तर रागिनी रागातच तिच्याकडे बघते आणि विचारते की तुमचं आडनाव काय आहे? त्यावर निलांबरी घाबरून म्हणते देसाई. आणि मग ते ऐकून रागिनी अभिजितला म्हणते की ऐकलं का अभिजित, हा योगायोग नाहीये, त्या बाईचं नावसुद्धा देसाई आहे, म्हणजे नक्कीच ती भूमी देसाई असणार. आणि ते ऐकून सगळ्यांनाच धक्का बसतो. मात्र पौर्णिमा म्हणत असते की आई हे काय बोलताय तुम्ही, भूमीचं आडनाव तर महाजन आहे ना, लग्नाआधी देसाई होती पण आता तर ती महाजन आहे ना. आणि त्यावर रागिनी म्हणते की I wish भूमी तुझ्या एवढी मूर्ख असती, पण ती तुझ्या एवढी मूर्ख नाही आहे. तर अभिजितसुद्धा पौर्णिमाला गप्प बसायला सांगतो आणि तिला म्हणतो की आई जे काही बोलत आहे ना त्यात तथ्य आहे. मात्र नीलांबरी म्हणते की भूमी खरंच आपल्या एवढ्या जवळ राहील का? त्यावर रागिनी म्हणते कदाचित हो आणि कदाचित नाही, पण ही नक्की कोण बाई आहे ते लवकरात लवकर शोधून काढायलाच हवं.
जर ती भूमी असली ना तरीही आपलं जे करोडोंचं नुकसान झालंय त्याचं काही वाटणार नाही, कारण आपल्या हाती आकाश आणि भूमीची लॉटरी लागलेली असेल. आणि ते ऐकून सगळेजण खुश होतात. तर दुसरीकडे आकाश भूमीच्या कंपनीमध्ये जातो. त्याला रस्त्यामध्ये भूमी कुठेही दिसलेली नसते, त्यामुळे तो खूपच घाबरलेला असतो. तर इकडे तो सोमेश भूमीला म्हणतो की तुला आणि या कंपनीला आता मी जाळून टाकणार आहे. आणि मग त्यानंतर तो माचीस घेऊन येतो, त्यामुळे भूमी खूप घाबरते. तर तो सोमेश कोणत्याही गोष्टीचा विचार न करता माचीसची पेटलेली काडी तिथे टाकतो आणि क्षणामध्ये त्या गोडाऊनला आग लागते. भूमी खूप घाबरलेली असते. तर तो सोमेश हसतच तेथून बाहेर जाण्यासाठी निघतो. तर दुसरीकडे आकाश त्या ठिकाणी येतो, मात्र त्याला ऑफिसमधील सगळ्या लाईट्स बंद दिसतात. तो वॉचमनकडे भूमीची चौकशी करतो. तर वॉचमन त्याला सांगतो, सगळेजण कधीच निघून गेले, तुम्हीसुद्धा आता इथून जा. त्यामुळे आकाश अजूनच काळजीत पडतो. तर इकडे तो सोमेश बाहेर जाण्यासाठी निघालेला असताना चुकून त्याच्याच अंगावर आग लागलेले बॉक्स पडतात आणि त्यामुळे तो सुद्धा त्या आगीत सापडतो आणि थोड्याच वेळामध्ये त्याच्या अंगावर एक लोखंडाची मानणीसुद्धा पडते. तो मोठमोठ्याने वाचवा वाचवा असं ओरडत असतो, पण कोणीही त्याचा जीव वाचवण्यासाठी पुढे येत नाही. तर इकडे भूमीसुद्धा कशीबशी स्वतःच्या तोंडाची पट्टी काढते आणि तीसुद्धा मोठमोठ्याने ओरडायला सुरुवात करते. ती आग वाढतच चाललेली असते, त्यामुळे भूमी खूप घाबरते. तर इकडे आकाश त्या कंपनीच्या ग्राउंडमध्ये सगळीकडे भूमीचा शोध घेतो, पण त्याला भूमी कुठेही सापडत नाही. आणि मग जेव्हा तो तेथून जाण्यासाठी निघतो तेव्हा त्याला गोडाऊनमधून धूर येताना दिसतो आणि त्या ठिकाणी आग लागली आहे हे त्याच्या लक्षात येतं. तो खूप घाबरतो आणि पळतच त्या ठिकाणी जातो आणि जेव्हा त्याला समजतं की आपली सायकल राणीच त्या आगीत अडकली आहे तेव्हा त्याच्या पायाखालची जमीनच सरकते. तो उडी मारून आतमध्ये जातो. तर आकाशला बघून भूमीच्या जीवात जीव येतो, मात्र ती खूप घाबरलेली सुद्धा असते. ती आकाशला म्हणते की तू प्लीज पुढे येऊ नको, तू बाहेर जा आणि दुसऱ्या कोणाला तरी पाठव. पण आकाश काही ऐकत नाही. तो तिथेच असलेली एक चादर घेतो आणि भूमीचा जीव वाचवण्यासाठी तिच्या जवळ जातो. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत आकाश भूमीला घेऊन सुखरूपपणे त्या आगीमधून बाहेर पडतो, मात्र तो सोमेश त्या ठिकाणीच अडकलेला असतो आणि तो मोठमोठ्याने वाचवा वाचवा असं ओरडत असतो. त्यामुळे आकाश आणि भूमीला काय करावं ते सुचत नाही. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.